भक्तीची वाट आम्हा संतांनी दाविली, भक्तीची वाट आम्हा संतांनी दाविली. विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली, विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली. रेड्यामुखी वेद त्यांनी बोलायला लाविली, निर्जीव भिंती त्यांनी चालवून दाविली. रेड्यामुखी वेद त्यांनी बोलायला लाविली, निर्जीव भिंती त्यांनी चालवून दाविली. भक्तीची वाट आम्हा संतांनी लाविली, भक्तीची वाट आम्हा संतांनी दाविली. विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली, विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली. मुक्ताईने पाठीवरती मांडा भाजून दाविला, तुका म्हणे इंद्रायणी गाथा कोरी दाविली. मुक्ताईने पाठीवरती मांडा भाजून दाविला, तुका म्हणे इंद्रायणी गाथा कोरी दाविली. भक्तीची वाट आम्हा संतांनी दाविली, भक्तीची वाट आम्हा संतांनी दाविली. विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली, विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली.